नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी जितोचा स्टॉक आणलेला आहे. त्या सगळ्या जितो बघू शकता तुम्ही, त्या सगळ्या सीएनजी मित्रांनो. आपली पहिली Jeeto 400 बघू शकता, 22 मॉडेल आहे गाडीचं. गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. गाडीचं इंटेरियर दाखवतो. गाडी चांगल्या कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. गाडीचा हौदा देखील चांगल्या कंडिशन मध्ये आहे. या गाडीची किंमत 4 लाख रुपये कोट केलेली आहे, ती पण नक्कीच निगोशिएबल राहणार आहे मित्रांनो. पुढची गाडी ही 2023 ची 400 आहे, बघू शकता, Jeeto 400. या गाडीची किंमत 4.5 लाख रुपये कोट केलेली आहे, ती पण नक्कीच निगोशिएबल राहणार आहे मित्रांनो. गाडीचा हौदा देखील कंडिशन मध्ये मित्रांनो. गाडीचं इंटेरियर बघून या, ते देखील चांगल्या कंडिशन मध्ये आहे. आपल्याकडे पॅक बॉडी मित्रांनो, फक्त 17,000 चाललेली गाडी. किती? 17,000. ती पण कंडिशन मध्ये गाडी मित्रांनो. त्या गाडीची किंमत 4.5 लाख रुपये कोट केलेली आहे, ती पण नक्कीच निगोशिएबल राहणार आहे मित्रांनो. 400 Jeeto. गाडीचे पेपर देखील चालू आहेत मित्रांनो. लोन सुविधा पण अवेलेबल आहे पूर्ण महाराष्ट्रात. पॅक बॉडी गाडी आहे. अगेन आपल्याकडे अजून एक <clears throat> pack body आहे. ही सिंगल टाकी आहे मित्रांनो, सीएनजी. 2021 ची गाडी आहे. ही 3.5 लाखाला फुल अँड फायनल द्यायची आहे. या गाडीचं इंटेरियर दाखवतो मित्रांनो. चांगल्या कंडिशन मध्ये आहे. पॅक बॉडी मध्ये गाडी आहे. आणि जितके तुम्ही सीएनजी गाड्या बघितल्या ना, त्याच्यावर 100% लोन मिळणार आहे मित्रांनो. 20-30 हजार रुपये घेऊन आले तरी गाडी देणार मित्रांनो तुम्हाला. आपल्याकडे अजून एक 2023 ची 400 आहे. ही ओपन बॉडी मध्ये गाडी आहे मित्रांनो. ही देखील कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीचे टायर बटन आहेत मित्रांनो. इंटेरियर दाखवतो मित्रांनो तुम्हाला, ते देखील कंडिशन मध्ये आहे. ओपन बॉडी मध्ये बॉडी मित्रांनो या गाडीची. मित्रांनो, आपल्याकडे एक डिझेल गाडी आहे. या गाडीवर तुमच्यासाठी खास ऑफर, जर माझा व्हिडिओ मार्फत आले, फुल अँड फायनल 4 लाखाला गाडी द्यायची मित्रांनो. 2022 ची गाडी आहे. ह्याच्यावर 90% लोन होतंय मित्रांनो. गाडीचं रनिंग देखील कमी झालं मित्रांनो. कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीचे टायर पण बटन आहेत. हौदा पण कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. यामधल्या कुठल्याही गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. जय बालाजी.